याच कारणासाठी फार्मा कंपनी आमच्याबरोबर जॉईन होतात. आम्ही तुमच्या कंपनीचा वेळ, पैसा, श्रम, कष्ट आणि स्ट्रेस वाचवण्यासाठी आम्ही तुमच्या कंपनीवर कामकाज करू. तुमच्या कंपनीमध्ये Ethical Sale 1 करोड पर्यंत नेण्यासाठी आम्ही कामकाज करू. या कारणासाठी लोक आमच्याबरोबर जॉईन होतात. आज ज्या काय माझ्याकडे 66 कंपनी आहेत, याच कारणासाठी जॉईन की सर, माझ्या कंपनीचा Ethical Sale होत नाही, तर कशा पद्धतीने मी कामकाज करू, कुठल्या पद्धतीने प्रोडक्ट आणू, कुठल्या पद्धतीची टीम घेऊ, कुठल्या पद्धतीने माझ्या कंपनीचा एक कल्चर निर्माण करू, नक्की माझ्या कंपनीमध्ये प्रॉब्लेम काय होतात, या कारणासाठी लोक आमच्याबरोबर जॉईन होतात. तर पहिला विषय सांगतो, जर आपली नवीन कंपनी तुम्ही ओपन करत आहात, नवीन कंपनीमध्ये जर सुरुवात करायची असेल तर पहिला विषय घेतला पाहिजे हातामध्ये सर कस्टमर. भले एखादी कंपनी जुनी आहे, नो प्रॉब्लेम, की त्या कंपनीमध्ये बाबा माझा सेल फार मोठा होत नाही तरीही आम्हाला लोक जॉईन होतात. पहिला विषय समजून घेतला पाहिजे की कंपनीमध्ये प्रोडक्ट आणण्याच्या आधी कस्टमर कोण आहे हा पहिला फायनल केला पाहिजे. कस्टमर जर तोपर्यंत फायनल करत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचे प्रोडक्ट तुम्ही आणू शकत नाही. नाहीतर सर मार्केटला काय 10-12 हजार प्रोडक्ट आहेत, मग 10-12 हजार प्रोडक्ट आपण आणणार का? तर नाही सर, मिनिमम कमीत कमी 15 प्रोडक्ट आपण आणतो मिनिमम. का तर बजेट आपलं तेवढं नसतं. आपल्या सरासरी थर्ड पार्टी कंपनी कमीत कमी पैशांमध्ये आपल्याला चालू करायचं नियोजन आहे. तर या कारणासाठी तुम्ही लोकांनी ही गोष्ट पहिले पहिले केली पाहिजे की आपला कस्टमर कोण आहे. कस्टमरमध्ये आपला जो जीपी आहे, तुम्ही त्याला जीपी प्रोडक्ट आणू सर, जीपी हा फार्मा मार्केटमधला लक्षात घ्या, मेडिकल लाईनमधला लक्षात घ्या की त्या ठिकाणी कमीत कमी प्रोडक्ट घेणारा डॉक्टर आहे. तर त्यासाठी आम्ही त्याला म्हणतो लक्षात घ्या, हा गरीब गरीब कस्टमर आहे, तुम्ही श्रीमंत कस्टमर निवडा. त्यासाठी कन्सल्टंट लेवलचं कुठल्याही ऑर्थो, गायनी, पेडियाट्रिक, डर्मा, सायकॅट्रिक कुठल्याही रेंजमध्ये उतरा, प्रॉब्लेम तो नाहीये. प्रॉब्लेम हा की कुठला तर एक कस्टमर फायनल करा आणि तो कस्टमर फायनल करून त्या कंपनीसाठी लक्षात घ्या, त्या डॉक्टरांचा आरसीपी चालू करा, त्या कस्टमरचा आरसीपी करा. आरसीपी म्हणजे रिटेल केमिस्ट पर्सनल ऑडिट नाही, तर काय रिअल कस्टमर पर्सनल ऑडिट. जोपर्यंत रिअल कस्टमर पर्सनल ऑडिट तयार करत नाही तोपर्यंत तुमच्या कंपनीचा रिअल कस्टमर तुमचा तयार होत नाही. तर तुमचा जेवढ्या प्रमाणात मोठा सेल पाहिजे तो होत नाही. जर आपल्याला Ethical Sale करायचं असेल 1 करोडपर्यंत तर नुसता कस्टमर फायनल करून चालत नाही, तर त्या कस्टमरला राईट प्रोडक्ट पण देता आला पाहिजे. तर ते प्रोडक्ट आणणं पण गरजेचं आहे. राईट कस्टमर तयार करताना त्याबरोबरचे वेगळ्या प्रकारचे आपले गिफ्ट पण द्यावे लागतात, काही प्रकारच्या स्कीम द्याव्या लागतात, काही प्रकारचे सीआरएम करावं लागतात, काही प्रकारचे इथिकल पद्धतीने उतरावं लागतं. व्हरायटी ऑफ पोर्शन आहे याच्यामध्ये. Ethical Sale किती असावा, कस्टमर तुमचा जो आहे तो तो स्कीम किती घेतो, त्याचं प्रमाण बरोबर त्याचा दुसरा गोष्ट असतो की त्याचा व्हीआयपी सेल किती असावा, म्हणजे आपण गिफ्ट देतो तो कोणत्या प्रकारचा असावा, काय असावा, हे सगळं काही आयडेंटिफाय करून मग तुम्ही कंपनी ओपन करा. पहिलं हे जोपर्यंत फायनल करत नाही तोपर्यंत, कस्टमर फायनल करत नाही तोपर्यंत तुम्ही प्रोडक्ट हात घालू शकत नाही. आता विषय तो प्रोडक्टचा. प्रोडक्ट कोणते आणावेत, किती आणावेत, काय आणावेत, तर सरासरी 15 प्रोडक्ट आम्ही सहज म्हणतो की 15 प्रोडक्ट कमीत कमी आणा, कमीत कमी 15 प्रोडक्ट आणा, त्याच्या खाली उतरूच नका. स्पेसिफिक मत आहे त्याच्या, कारण प्रोडक्ट लिस्ट जर छान दिसत नसेल तर प्रोडक्ट मार्केटला चालणारच नाही. डॉक्टर म्हणतो ही छोटी लिस्ट आहे, नाही बाबा मी तुझ्याबरोबर काम करायला तयार नाही. मेनू कार्ड आपलं कधीही मोठं असावं, हा एक बेसिक रूल आहे. त्याच्या पुढे जाऊया आपण की त्या 15 प्रोडक्टमध्ये आपला ब्रँड प्रोडक्ट हा मोठा असावा. कंपनी नेहमी 15 प्रोडक्ट पैकी सरासरी 2 प्रोडक्ट हे ब्रँड करावे. का करावे 2 प्रोडक्ट ब्रँड?
का चार का चालत नाही किंवा एक का चालत नाही? नाही, दोनच घ्यावेत. का घ्यावेत? एखादा प्रोडक्ट प्लस पॉईंट चालतो, लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, याच्यामधला मेन विषय येतो की 15 प्रोडक्टपैकी दोन प्रोडक्ट सर्वात जास्त विकायचे असतात. म्हणतात ना मार्केटला की जर तुमचा दोन प्रोडक्टचा सेल सर्वात हाय सेल असेल, that is 60% sale हा ब्रँड प्रोडक्टचा असला पाहिजे. 100% पैकी जर 1 लाख सेल असेल तर 60,000 रुपये सेल ब्रँड प्रोडक्ट असला पाहिजे. आणि ही जर घटना तुमच्या कंपनीमध्ये घडत असेल तर समजून घ्या साहेब, तुमची कंपनी ब्रँडच्या दिशेने चाललेली आहे. आणि ब्रँड प्रोडक्ट हा कंपनीचा मेन बेसिक पाया असतो. बाकीचे प्रोडक्ट कमी जास्त चालू दे, पण दोन कुठल्या प्रोडक्टवर फोकस करा. तुम्ही व्हरायटी ऑफ कंपनी तुमच्याकडे नाही, 5, 50, 100 कंपनी सर. कुठली कंपनी सर आज ब्रँड प्रोडक्ट घेऊन काम करते किंवा ब्रँड प्रोडक्टवरच काम करते? एखाद्या प्रोडक्टसाठी एखादी कुठली कंपनी ओळखली जाते, जी की तुमच्या आमच्याकडेच आहेत कंपनीला सर, कुठलीच ओळखली जात नाही. का ओळखली जात नाही माहिती आहे? ती कंपन्या सेल्सवर फोकस करत आहेत, ब्रँडवर कामच करत नाही. त्यामुळे नवीन कंपनी आणताना पहिला ब्रँड प्रोडक्ट फोकस करायचा. दोन ब्रँड प्रोडक्ट असे उचला की ज्या कारणामुळे तुमच्या कंपनीमध्ये ग्रोथ व्हायला स्टार्ट होईल आणि त्या दोन प्रोडक्ट सर्वात जास्त मार्केटिंग करावं लागतं. हे निसर्ग झालं प्रोडक्टचा विषय. प्रोडक्ट बरोबर तुम्हाला कामकाज करा तर सर हाय रेटचा प्रोडक्ट एखादा दुसरा आणावा लागतो. हाय प्रोडक्ट, हाय रेटचा प्रोडक्ट, एखादा मुद्दाम हाय रेटचा प्रोडक्ट आणा सर. त्याचे रिझल्ट घेतलेत आम्ही. आम्ही वेगवेगळ्या कंपनीमध्ये जे युजेस घेतले किंवा नक्की हाय रेटचा प्रोडक्ट आणलं तर काय होतं? लोक म्हणतील किंवा यामध्ये सर हे चालत नसतं, असं होतं नसतं. काही घटना नाही, काही नाही, सगळं काही चालतं. सगळं खर्च वाढलेले आहे तर कुठं ना कुठे आपल्याला कव्हर करावं लागतं. त्यामुळे एखादा प्रोडक्ट असा ना की हाय रेटचा ना, जो की मार्केटला चालेल. मार्केटची गरज आहे साहेब. लो प्रोडक्टमध्ये काम करण्यात अफोर्डेबल प्राइस बी तसलं काही नसतं सर. लक्षात घ्या, मार्केटला कुठलीही कंपनी अफोर्डेबलमध्ये काम करत नाही, हाय मार्जिनमध्ये कंपनी काम करते. त्याशिवाय कंपनी शेअर मार्केटला म्हणा किंवा कंपनी 100%, 90%, 80% प्रॉफिट घेत नाही. 10-15 टक्केच्या प्रॉफिटमध्ये कंपन्या टिकत नाहीत. तर बेसिक समजलं पाहिजे की आपल्या कंपनीमध्ये हाय रेटचे प्रोडक्ट पण आले पाहिजे. एकच प्रोडक्ट आणायचं, हाय जास्त नाही. ब्रँड प्रोडक्ट घ्या, हाय रेट प्रोडक्ट घ्या किंवा त्याच्याबरोबर काय घेतलं पाहिजे की मार्केटची नीड काय हे पण समजून काही प्रोडक्ट आणायला लागतात. आणि दुसरी गोष्ट, काही डॉक्टर जीपी लोकांसाठी पण किंवा काही कन्सल्ट लोकांसाठी पण आपण हे प्रोडक्ट व्हरायटी ऑफ सेक्शनमध्ये आपल्याला 15 प्रोडक्ट आणायचे. हे जेव्हा तुम्ही आणसाल ना तर आपला राईट कस्टमर बरोबर राईट प्रोडक्ट फायनल होतो. आता विषय तो टीमचा. टीम किती असावी? आमचं एक बेसिक म्हणायला लक्षात घ्या की सरासरी तुमच्याकडे 10 MR, 2 manager, 2 PMT, 2 HR अशा पद्धतीचं कामकाज असलं पाहिजे. हे जेव्हा तुम्ही कामकाज करता तेव्हा एक परिपूर्ण टीम तयार होते. परिपूर्ण मी म्हणत नाही, लक्षात घ्या की सुरुवातीच्या टीमला 1 करोडच्या सेलसाठी आपल्या एवढी टीम सफिशियंट आहे, सफिशियंट टीम आहे, काय अडचण नाही, काय लक्षात घ्या. तर 10, 2, 2 अधिक 1 या लोकांची सगळ्याची रोल क्लॅरिटी असली पाहिजे क्लिअर. यांचा रोल काय आणि त्याची क्लॅरिटी काय. दुसरा विषय काय असतो म्हणजे करिअर ग्रोथ क्लॅरिटी. त्या कंपनीमध्ये त्याला करिअर आहे का? तर करिअरचे सगळे फॉर्मॅट तुमचे रेडी असले पाहिजे किंवा कशा पद्धतीने माझी ग्रोथ होईल, कशा पद्धतीने माझं कामकाज मोठं होईल, या प्रकारचं सगळं नियोजन असलं पाहिजे. That is RPA म्हणजे काय की रिअल पर्सनल ऑडिट. समोरच्या कस्टमरचं म्हणजे आपल्या जो MR आहे, मॅनेजर आहे, त्याचं पर्सनल ऑडिट तुमच्याकडे असलं पाहिजे. कितीतरी आज MR लोक एकमेकांना कंपनीला वेगवेगळ्या अर्थाने वेगवेगळ्या पद्धतीने फसवत आहेत.
काही कंपनी पण MR लोकांना फसवत आहेत. तर यातला काही ते क्रायटेरिया फिक्स ठरवलं पाहिजे. कंपनीवर ट्रस्ट निर्माण झाला पाहिजे, तेही एका वर्षात बसला पाहिजे. हे बेसिक रूल आपल्यामध्ये बसलं पाहिजे, लक्षात घ्या. दुसरी गोष्ट काय, डॉक्युमेंट्स आपल्या कंपनीमध्ये एकदम परफेक्ट असले पाहिजे. हे डॉक्युमेंट तयार नसले तर आम्हाला मागा, आम्ही तुम्हाला देऊ, लक्षात घ्या. पण तुमच्या कंपनीचे काही डॉक्युमेंट तयार करा, लोक त्यावर विश्वास ठेवतात. आजकाल दुनिया फक्त डॉक्युमेंट नाही, बँकेत जसं गेल्यानंतर डॉक्युमेंट दाखवल्याशिवाय पैसे मिळत नाहीत. सेम त्या पद्धतीने तुमच्या प्रकारचे असे काही डॉक्युमेंट दाखवा, काही प्रूफ दाखवा, तर लोक तुमच्याला त्या पद्धतीने जॉईन होतील. अशा काही बेसिक गोष्टी तयार कराव्या लागतात. हे टीम बाबतीचा विषय झाला. तुमचा MR हा ब्रँड MR तयार होण्याच्या पद्धतीने कामकाज करा, ना की तो MR हा MRच राहावा हा माइंडसेट लोकात नसावा. नसेल तर तुमची टीम हळूहळू हळू निघून जाईल आणि तुमच्या कंपनीमध्ये 1 करोड सेल होण्यासाठी अडचण येईल. टीम त्या पद्धतीने डेव्हलप करा, टीम नक्कीच डेव्हलप होते, आपला फक्त फोकस पाहिजे. हा पहिला विषय येतो. दुसरा विषय कंपनीमध्ये सर, कंपनीमध्ये सिस्टम स्ट्रॅटेजी असल्या पाहिजे. सिस्टम स्ट्रॅटेजी त्या पद्धतीने बसवल्याशिवाय कुठल्याही पद्धतीचं फार मोठं कामकाज होत नाही. आय म्हणतो की सिस्टीम म्हणजे काय, की वेळ, पैसा, श्रम आणि कष्ट तुमचं वाचवलं पाहिजे. That is system sir. Strategy म्हणजे काय, अशा काही फ्रेमवर्क तयार करणं की ज्या कारणामुळे तुमच्या कंपनीमध्ये एक स्ट्रॅटेजी इम्प्लिमेंट होते. System plus strategy is equal to काय, कन्सेप्ट. तर कंपनीचा कन्सेप्ट मोठा असला पाहिजे की ज्या कारणामुळे तुमचा डॉक्टर बाय हुक तुमच्याबरोबर जॉईन होतो. कस्टमर ताब्यात राहिला पाहिजे, लक्षात घ्या. हाताची पोझिशन बघा, कस्टमर ताब्यात राहिला पाहिजे. जर अशा पद्धतीचं काही नियोजन केलं तर 1 करोड सेल फार फार अवघड विषय नाहीये, किरकोळ विषय आहे सर. सिस्टम स्ट्रॅटेजी पद्धतीने डेव्हलप केला पाहिजे. काही MR लोकांच्या अडचणी येत असतात तर आपण ते सिस्टम डेव्हलप करा. काही ऑफिसमध्ये अडचणी येतात, सिस्टम डेव्हलप करा. हायरिंग सिस्टीम पासून ते फायरिंग पर्यंत सर्व काही तुमच्याकडे सिस्टम रेडी पाहिजे. ट्रेनिंगच्या सिस्टम तयार असले पाहिजे, तुमच्या मिटिंगच्या सिस्टम अवेलेबल असले पाहिजे की नाईटला मिटिंग कधी घ्यायची किंवा संध्याकाळी मिटिंग कधी घ्यायची, मंथची मिटिंग कधी घ्यायची, 15 डेची मिटिंग कधी घ्यायची, पर डेची मिटिंग कशी असली पाहिजे, किती 10 मिनिटाची का 3 मिनिटाची का 5 मिनिटाची का 20 मिनिटाची का 1 तासाची का 10 तासाची, हे मिटिंगचं शेड्यूल तुमचं फिक्स असलं पाहिजे. अशा प्रकारच्या काही सिस्टम डेव्हलप करण्यासाठी सुद्धा लोक आम्हाला बोलवतात. तुम्ही करू शकता आम्हाला फोन, लक्षात घ्या. या कारणासाठी लोक आम्हाला जॉईन करतात की सिस्टमसाठी डेव्हलप करणं, तुमच्या कंपनीचं कल्चर कसं असावं, तुमच्या कंपनीचं एम, व्हिजन, मिशन कुठल्या पद्धतीचं असावं. दुसरी गोष्ट आयडियल बिझनेस मॉडेल, म्हणजे तुमच्या कंपनीचे एक बिझनेस मॉडेल एक आयडियल असलं पाहिजे, बाकीच्या कंपनीपेक्षा तुमचं काहीतरी वेगळं आयडियल मॉडेल असलं पाहिजे. या कारणासाठी तुम्ही 1 करोड सेल करू शकता की जर तुमच्या कंपनीचं बिझनेस आयडियल मॉडेल असेल तर. नसेल जॉईन व्हा, तुमच्या फायद्याचं नक्कीच सांगू आम्ही. फार मोठा आमचा खर्च नाही, फार किरकोळ खर्चामध्ये आम्ही सगळे शिकवतो, लक्षात घ्या. थोडं पुढे जाऊया. कंपनीचं अष्टप्रधान मंडळ असलं पाहिजे. अष्टप्रधान म्हणजे काय की तुमच्या कंपनीमध्ये 8 लोक असे तयार असले पाहिजे की भले तुमच्या लक्षात घ्या, तुमच्याकडे 10 MR आहेत, 2 मॅनेजर, 2 पीपी, ह्या लोकांमध्ये सुद्धा तुम्हाला काम डिवाइड करता आलं पाहिजे. That is अष्टप्रधान मंडळ. ओनरचं काम काय, ओनरचं काम काय असतं सर लक्षात घ्या की फक्त फायनान्स आणि दुसरी गोष्ट पब्लिक रिलेशन. तुम्हाला लोकांबरोबर कॉन्टॅक्ट ठेवावं लागतात, पोलिसाबरोबर कॉन्टॅक्ट असले पाहिजे, आमदारबरोबर तुमचे कॉन्टॅक्ट असले पाहिजे. ओनरचे हे काम आहे. ओनरचं काम नाही की जाणे मार्केटला डॉक्टरचे कॉल करणे, हे ओनरचं कदापिही काम नाही.
चुकूनही काम नाही ते. काम कोणतं आहे त्यांचं? तर पब्लिक रिलेशन. पब्लिक रिलेशन मधला सर्वात महत्त्वाचा पॉईंट येतो, लक्षात घ्या की आपल्या लोकांबरोबर, स्टॉकिस्ट बरोबर, तुमचं मॅन्युफॅक्चर बरोबर, तुमचे काही जे काही गिफ्ट्स घेतात त्या लोकांवर तुमचे संबंध कायमचे मोठे पाहिजे. काही बिग डील करायचे असतात त्या ठिकाणी तुमचे कॉन्टॅक्ट मोठे पाहिजे. अशा प्रकारचं हे ओनरचं वर्क आहे. ओनरचं वर्क म्हणजे जाणे, दोन चार डॉक्टरांना कॉल करून माघारी येणे, that is not work. हा सरळ सरळ गाढवपणा आहे. कुठले वर्क करायचे, कुठल्या ठिकाणी थांबायचं, कुठल्या ठिकाणी पळायचं हे ओनरला समजलं पाहिजे, तरच ती कंपनी चालू शकते. नाही तर भ्रमात जगण्यात काही मजा नाही की सर मी पूर्णपणे 10 लाखाचं करतो. आता किती ओनर लोक येतात आमच्याकडे, सर माझ्या कंपनीमध्ये मी ओनर आहे आणि मीच RSM आहे, मीच ASM आहे आणि माझा सर सर माझ्या हेडक्वार्टर 3 लाख आहे आणि 5 लाख आहे आणि बाकीचे MR माझे कामच करत आहेत. अहो, ती कंपनी नाही चालवत तुम्ही, तुम्ही ते PCD firm चालवत आहात, वन मॅन आर्मी. आणि या कारणामुळे काय होतं की तुम्ही आता माझी कंपनी, ती कंपनी नाही सर, ती वन मॅन आर्मी, काही उपयोग नाही सर. थर्ड पार्टी कंपनी करण्यासाठी ब्रँडवर काम केलं पाहिजे, MRवर काम केलं पाहिजे, ब्रँड प्रोडक्टवर काम केलं पाहिजे, स्वतःच्या डेव्हलपमेंटवर काम केलं पाहिजे, आपल्या कस्टमर काम केलं पाहिजे. म्हणतात ना की PCD म्हणजे काय, तर फक्त सर्व्हिस देणं. परंतु थर्ड पार्टी म्हणजे काय, तर थर्ड पार्टी म्हणजे क्वालिटी सर्व्हिस देणं प्लस कस्टमरची नीड समजून त्या डॉक्टरचं कोलॅबरेशन करणं, that is the third party company. हे समजलं पाहिजे. बेसिक फरकमध्ये जर कामकाज केलं तर सर तुमच्यामध्ये 1 करोड सेल हा किरकोळ सेल आहे, 1 करोड सेल त्याच्यापेक्षाही मोठा सेल होऊ शकतो. एक गोष्ट समजून घ्या, स्टॉकिस्टला व्हिजिट करता आलं पाहिजे, काही युनिटी थिंक कंपनीमध्ये राबवता आलं पाहिजे, असे काही ओनरचे काम आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे. तर ह्या काही बेसिक गोष्टीमध्ये जर तुम्ही कामकाज केलं तर तुमच्या कंपनीमध्ये 1 करोड सेल होण्यासाठी फार अवघड गोष्ट नाही. नक्कीच तुमच्या कंपनीला यश मिळो, तुमच्या कंपनीची प्रगती हो, 1 करोडच्याही तुमच्या कंपनीचा नवीन सेल हो. नवीन कंपनी स्थापन करताना 1 करोड सेल एकदम किरकोळ आहे, आम्ही करत आहे. संपर्क साधू शकता. Thank you, thank you.